प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य Parmatma Ek Sevak Mandal Vardhaman Nagar नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आज हळदगाव परिसरामध्ये कोजागिरी निमित्त चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं बुद्धीचे दाता, सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वाचे सद्गुरू, मानव धर्माचे प्रणेते, आम्हा सेवकांना त्याग, संयम, सेवा आणि शिस्तीचे वळण लावून देणारे महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहे. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वाच्या लाडक्या वाराणसी आई, आईची ममता उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच या चर्चा बैठकीचे अध्यक्ष बाबाचे ज्येष्ठ सेवक परसोडी परिसरातील फोटे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य Parmatma Ek Sevak मंडळाचे मार्गदर्शक, खापरी परिसरातील मार्गदर्शक गुणवंतरावजी भोयर यांना सुद्धा नमस्कार. तसेच परमपूज्य Parmatma Ek Sevak मंडळाचे मार्गदर्शक, पाचगाव परिसरातील मार्गदर्शक वंजारी साहेब यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य Parmatma Ek Sevak मंडळ शाखा उमरेडचे संचालक बबनरावजी आंबाडारे साहेब, आंबाडारे साहेबांना नमस्कार. तसेच आदरणीय मंचावर विराजमान कार्यकर्ता, मार्गदर्शक, ज्येष्ठ सेवक आदरणीय मंचाला नमस्कार. तसेच या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालक संचालक साहेबाला नमस्कार. तसेच बाबाच्या छत्रछायेखाली बसलेले सर्व सेवक, सेविका, बालसेवक, सर्व सेवकांना सेवकाचा नमस्कार. पहा, अनुभवातून मार्गदर्शन. अनुभव अनुभव भरपूर आहे आणि वेळही कमी आहे. अनुभव हाच आहे का हा सेवक या माईकवर बोलत आहे आणि तुमच्यासमोर उभा आहे, हा सगळ्यात मोठा अनुभव आहे. कारण ह्या मार्गाची दिशा मिळाली नसती आणि बाबाची कृपा, भगवंताची कृपा मिळाली नसती तर इथं उभा हा सेवक दिसलाही नसता. हा सगळ्यात मोठा अनुभव आहे. आणि मार्गदर्शन, मार्गदर्शन बाबाचं आणि भरपूर काही मार्गदर्शन केलं आहे आणि भरपूर मिळते आपल्याला. परंतु आजही वाटते, मला सुद्धा वाटते का मला सुद्धा गरज आहे शिकण्याची. कारण आपण आजही आपल्या हाताने चुका होतात, ह्या चुका नाही झाल्या पाहिजे. आणि शिकायचं काय, शिकायचं काय तर बाबाच्या मार्गदर्शनातून शिकायचं आहे. आपल्या जीवनासाठी अमृत शिकायचं आहे. अनुभव हे जीवनाचं सत्य आहे आणि भगवत गुण, बाबाचे भगवत गुण मार्गदर्शन हे जीवनासाठी अमृत आहे. आपल्याला या अमृताची गरज आहे आणि ते अमृत आपण इथं आज ग्रहण करण्यासाठी आलो आहोत.
कोजागिरी निमित्त आहे, कोजागिरी निमित्त आहे. बाबाची शाळा, बाबाच्या भगवत गुणाची चर्चा बैठक हे सत्य आहे. दूध हे निमित्त आहे, दूधही निमित्त आहे, परंतु बाबाच्या भगवत गुणाची अमृतवाणी कुठून, कशी अमृतवाणी कोणती? या माईकवर निघणारी बाबाची अमृतवाणी, सत्य मर्यादा प्रेमाची, दुसरी नाही. जो शब्द सत्य मर्यादा प्रेमाचा आहे तो बाबाचा शब्द. या माईकवर निघणारी बाबाची भगवत गुणाची अमृतवाणी हे सत्य आहे. दूध निमित्त आहे. हा उभा असलेला व्यक्ती निमित्त आहे. हा उभा असलेला व्यक्ती सुद्धा निमित्त आहे. सत्य काय? सत्य आत्मा आहे. तो आत्मा आहे म्हणून हा व्यक्ती उभा आहे आणि बोलत आहे आणि बाबाची कृपा आहे म्हणून हे शब्द निघत आहे. कारण जर बाबांना मार्गदर्शन केलं नसतं, कोणाच्या माध्यमातून? मार्गदर्शकाच्या माध्यमातून. जर बाबांना मार्गदर्शन केलं नसतं तर हा सेवकही इथं उभा राहून बोलू शकत नव्हता. प्रत्येकाला आपली उंची वाढवायची आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक सेवक सुखी समाधानी जगला पाहिजे, ही प्रत्येक सेवकाची इच्छा पाहिजे आणि दुसऱ्या विषयी सुद्धा इच्छा पाहिजे प्रत्येक सेवकाची. प्रत्येक सेवक सुखी समाधानी जगला पाहिजे, ही प्रत्येकाच्या मनात इच्छा पाहिजे. तर मग सुखी समाधानी जगन कसा? तर बाबाच्या नियमानं जगन. कारण आजही वाटते का आपल्याला खूप काही शिकायचं आहे. आपण फक्त भगवंताले योग मागतो, भगवंताले योग मागतो. आज विचार आला, भगवंताले योग मागतो आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी. आणखी एक योग मागा की भगवंता माझ्या मनातले विकार काढा, माझ्या मनातील द्वेष भावना काढा. म्हणजे कोणत्याच, गुरुजी नेहमी मार्गदर्शन करतात, कोणत्याच व्यक्तीविषयी असा राग द्वेष मनात न आला पाहिजे. प्रत्येक व्यक्ती हा भगवंताचं रूप आहे, त्याच्या अंदर भगवंत वास करते. प्रत्येक व्यक्ती चांगला आहे, कारण त्याच्यात जागृत आत्मा आहे आणि तोच परमात्मा आहे आणि तोच माझ्यासाठी सुद्धा भगवान आहे. कमी जास्त असन तर त्याचे विचार असन, त्याचे कर्म असन. व्यक्ती खराब नाही राहू शकत, प्रत्येक व्यक्ती चांगला आहे. फरक पडला असेल तर विचारात पडला असेल, त्याच्या कर्मात पडला असेल. म्हणून आपल्याला आपले कर्म पाहायचे आहे आणि आपल्या हातून चांगलं कसं घडणार हेच पाहायचं आहे. आणि तोच प्रयत्न माझ्यासुद्धा राहते. परंतु तरीसुद्धा मी मानव आहो आणि माझ्या हातून सुद्धा चुका होतात.
कारण भगवंतानं म्हटलं आहे, मानव बैमान आहे. आणि मानव जर बैमान आहे तर एक विचार अजून येते का बाबा कोण आहे? मानव तर बैमान आहे, मग बाबा कोण आहे? बाबा महान आहे. बाबा महान आहे, मग या मार्गाचा सेवक कोण आहे? ह्या मार्गाचा सेवक भाग्यवान आहे आणि खरोखर भाग्यवान आहे, कारण जागृत भगवान बाबाने दिला आहे म्हणून प्रत्येक सेवक भाग्यवान आहे. ही जागृत कृपा त्याच्याजवळ आहे आणि ज्याच्याजवळ भगवान आहे तो खरंच भाग्यवान आहे. आणि भगवान कोण आहे? भगवान मालामाल आहे, कारण देणारा तो आहे. जे काही देईल तो भगवंत देईल, माणूस नाही देऊ शकत. कोणी व्यक्ती कोणाला काही नाही देऊ शकत. तो एक निमित्त राहते, आधार राहते, परंतु त्याच्या अंतरात्म्यात जागृत शक्ती त्याला बुद्धी देते, त्याचं मन वळवते आणि तो दुसऱ्याची मदत करते. ते बुद्धी भगवंताची, विचार बाबाचे. म्हणून मानव बैमान आहे, बाबा महान आहे आणि या मार्गाचा सेवक भाग्यवान आहे, जागृत भगवान आहे आणि समय बलवान आहे. समय बलवान आहे. भगवान मालामाल आहे, समय बलवान आहे. म्हणून या चर्चा बैठकीला सुद्धा समय आहे, वेळ आहे. आणि बाबांनी सुद्धा जीवनात दोनच गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं आहे, शब्द आणि समय. आणि तोच प्रयत्न आपल्याला सुद्धा करायचा आहे. आणि इथं सुद्धा या चर्चा बैठकीला समय आहे, वेळ आहे आणि वेळेअभावी मार्गदर्शन भरपूर आहे, मार्गदर्शन भरपूर आहे आणि बाबाचे गुणही भरपूर आहे, परंतु समय बलवान आहे. वेळेअभावी मी आपल्या वाणीला विराम देतो आणि सगळ्यांना माझा नमस्कार.